आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशेळे इथल्या शबरी सेवा समिती या सामाजिक संस्थेच्या वतीने रामनवमीचा उत्सव यावर्षी केवळ धार्मिकतेपुरता न ठेवता सामाजिक जाणीवेचा आदर्श निर्माण करत साजरा करण्यात आला. यावेळी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे धुळे जिल्ह्यातील शिक्षक संतोष सोनावणे यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातल्या आंबे या लहानशा गावातून येणारे संतोष सोनावणे हे शिक्षणाच्या प्रसारासाठी झटणारे एक निस्वार्थ कार्यकर्ते आहे. स्वतःच्या आर्थिक अडचणींमुळे पदवीधर होणं शक्य न झाल्याने किराणा दुकान चालवत त्यांनी आपल्या गावातच खाजगी क्लासेस सुरू केले. पैसा कमावण्याच्या उद्देशाने नव्हे, तर आदिवासी मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं हेच त्यांचं ध्येय होतं. त्यांच्या अथक मेहनतीतून आजवर अनेक आदिवासी विद्यार्थ्यांचं भविष्य उजळलं आहे. शिक्षणाच्या प्रवाहातून वंचित राहिलेल्या मुलांना योग्य दिशा देताना संतोष सोनावणे यांनी आपल्या कार्यातून जे यश घडवलंय ते खरंच थक्क करणारं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आजवर तीन विद्यार्थी एम बी बी एस, पाच विद्यार्थी बी एम एस, तर जवाहर नवोदय विद्यालयात तब्बल तेहतीस विद्यार्थी निवडले गेलेत. यासोबतच सैनिकी शाळांमध्ये पंचावन्न विद्यार्थी दाखल झाले असून एकलव्य निवासी पब्लिक स्कूलमध्ये चाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश मिळवलाय. याशिवाय सरस्वती अकादमी लोणावळा इथेही सहा विद्यार्थ्यांनी शिक्षणाची नवीन वाटचाल सुरू केली आहे. ही आकडेवारी त्यांच्या कामातील समर्पणाची आणि सातत्याची साक्ष देणारी आहे. दरम्यान दोन हजार तीन पासून कर्जत तालुक्यात कार्यरत असलेली शबरी सेवा समिती ही संस्था आदिवासी आणि दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहे. संस्थेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार सुरू करण्यात आला असून त्याद्वारे महाराष्ट्रभरातल्या खेड्यापाड्यात समाजसेवेचं कार्य करणाऱ्या शिक्षकांचा शोध घेऊन त्यांचा गौरव केला जातो. या उपक्रमाअंतर्गत रविवार सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी कशेळे आश्रमात झालेल्या कार्यक्रमात संस्थेचे प्रमुख प्रमोद करंदीकर यांच्या हस्ते संतोष सोनावणे यांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी डॉक्टर निळकंठ फडके आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी संतोष श्रीराम सोनवणे, राहणार आंबे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझं शिक्षण एस वाय बी एपर्यंत झालेलं होतं. पुढे शिक्षण घेऊ नाही शकलो, पण माझं स्वप्न होतं की मी एक शिक्षक व्हावं, परंतु शिक्षणाअभावी मी शिक्षक होऊ नाही शकलो. त्यानंतर मग इतर कामं केली मी, कंपनीमध्ये जाऊन इतरत्र कामं केली, दुकानं वगैरे लावली, पण माझं काय मन रमेना. मला व्हायचं होतं शिक्षक, म्हणून मी दोन हजार दोन साली परत क्लास सुरू केला. क्लास सुरू करून मग दोन हजार सोळाला माझा एक विद्यार्थी नवोदयाला लागला. मग दोन हजार सोळापासून तर आतापर्यंत जवळजवळ एकोणचाळीस विद्यार्थी हे नवोदयाला गेलेली आहेत, पंचावन्न विद्यार्थी मिलिटरी स्कूलला गेलेले आहेत आणि त्रेपन्न विद्यार्थी हे एकलव्य रेसिडेन्शी पब्लिक स्कूलला गेलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी माझे एम बी बी एसच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला आहेत. कोण डी एच एम एस, कोण B H M S, engineers, काही स सरकारी नोकरीत आहेत. तर माझा आता आतापर्यंत एवढा सन्मान झालेला नव्हता. माझ्या काय शैक्षणिक कार्याचा एक आज श्रीरामनवमी निमित्त शबरी सेवा समितीने आज माझा सत्कार केला. मला फार मोठा आनंद झाला. मी शब्दात व्यक्त नाही करू शकत केवढा मोठा आनंद झाला असेल तो, कारण माझ्याकडे ते शब्दच नाहीत. तर हा पहिल्यांदाच माझा एवढा मोठा सत्कार झालेला आहे. आणि एक खेड्यामध्ये फारच बिकट स्थिती असते, त्यांना शिकवणं आणि त्या स्पर्धेत टिकून त्या विद्यार्थ्यांना नेणं, तर माझ्यासारख्या शिक्षकाचा सत्कार होणं हे गरजेचंच होतं. ते सरांनी निरखू निरखलं आणि मग
मला मला आनंद याचा वाटतो, यांचे पुष्कळशे विद्यार्थी आदिवासी विद्यार्थी आहेत, पण आदिवासी विद्यार्थी असून ते शिक्षणाचा प्रवाहात आलेले आहेत. ते विद्यार्थी धडपड करतायत, एम बी बी एसला जायचं, मला स्पर्धा परीक्षांना जायचं, असा प्रयत्न आदिवासी विद्यार्थ्यांकडनं करून घेत आहेत हे सोनवणे सर. याचं मला जास्त कौतुक आहे आणि म्हणून यांचा सत्कार केलेला आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये ना नवोदयला बरेचसे शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर्स अशी पालकांची विद्यार्थी जायचे. गेल्या दोन हजार सोळापासून आहे ना आता जिकडे तिकडे ते आंब्याचीच मुलं माझ्या आदिवासी एरियातले, ज्यांच्या आईवडील अंगठा छाप आहेत, हो विचार करतात ते. आणि मग सरांनी मागच्या वर्षी मला सरस्वती विद्या अकॅडमी म्हणून डीमार्टवाले चालवतात वाटतं त्याला, दमानी एज्युकेशन वगैरे, तर ऑल महाराष्ट्रामध्ये ऐंशी सीट असतात, त्यापैकी सहा विद्यार्थी माझे निवड यादीत आलेले आहेत. हो हो ते पण विचार हो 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 ते पण मग पालकांना विचारलं त्यांनी फोन करून, एकाच भागातनं सहा विद्यार्थी कसे आले आमच्याकडे. तर ते एक मला <clears throat> एक अभिमानाची गोष्ट समजावी.
शबरी सेवा समितीची सुरुवात दोन हजार तीन साली झाली. त्यावेळेला आपल्या कर्जत भागामध्ये खूप लहान मुलांचे कुपोषणामुळे बालमृत्यू व्हायचे. सरकारच्या प्रयत्नांना आमच्या संस्थेचं महत्त्वाचं पाठबळ मिळालं. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातनं कोरडा द्यायला सहज, पोचवायला सहज असा पोषक आहार आम्ही कुपोषित मुलांपर्यंत पोचवला आणि काही वर्षातच कर्जत तालुक्यामधनं बालमृत्यूंचं प्रमाण शून्यावर आलं. काही वर्षांनी शबरी सेवा समितीने जिथे कुपोषणाने बालमृत्यू व्हायचे त्या भागामध्ये सुदृढ बालक स्पर्धा आयोजित करण्यात इथपर्यंत आमची तयारी गेली. शासन दरबारी आमच्या कामाची दखल घेतली गेली आणि इथले जे बी डी ओ होते त्यांनी आम्हाला जव्हार भागामध्ये काम करायला बोलावणं केलं. आमचं काम बघून मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर अजित फडके यांनी नंदुरबार भागामध्ये काम करायला आम्हाला प्रोत्साहन आणि पैशाचं पाठबळ दिलं. आज अनेक गावामध्ये कुपोषणांवरती काम सुरू आहे. नुसतंच कुपोषणावरती न थांबता कुपोषणाची जी मूळ कारणं आहेत ते म्हणजे शेती ही जास्त पैसे न देणारी, तर शेतकऱ्यांना पाणी पुरवठा करणं, शेतकऱ्यांना उत्तम बी बियाणं देणं, उत्तम झाडाची, सागाची, आंब्याची, जांभळाची कलमं देणं हे देखील शबरीने हातात घेतलं. आज शबरीच्या माध्यमातनं जवळजवळ सोळा हजार एकर जमिनीला पाणी मिळालेलं आहे. कित्येक हजार आंब्याची झाडं, कित्येक हजार सागाची झाडं ही शेतकऱ्यांनी वाढवलेली आहेत. खेड्यापाड्यामध्ये उपजीविकेला सोपं व्हावं म्हणून शिक्षणाची खूप गरज आहे आणि सरकाराची शिक्षणाच्या अनास्थ्यामुळे तेवढं शिक्षण पोचू शकत नाही, म्हणून शबरीने अनेक अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत. त्या अभ्यासिकेत लोक गोडीने येऊन शिकतात. महिलांना रोजगार उप उपलब्ध व्हावा म्हणून शबरीने शिवण यंत्रा आणि शिक्षणा शिवणाचे क्लास याच्या माध्यमातून आज जवळजवळ दोन हजार स्त्रिया कुटुंबांना आपल्या पाठबळ देत आहेत. आरोग्य सेवा सुधारण्याच्या दृष्टीने ज्या मुलांना ऑपरेशन लागतात त्यांना मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून शबरी सेवा समिती ॲडमिट करून ऑपरेशन करून देते. अशा सर्व स्तरांवरती सरकारची कुठलीही मदत न घेता समाजातल्या दानशूर व्यक्तींची उत्तम मदत आम्ही घेऊन आम्ही हे उत्तम काम गेले जवळजवळ बावीस वर्ष करत आलेलो आहोत.